सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांची हकालपट्टी करा. कामगार नेते विष्णू कारुंपुरे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. राज्य शासन व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वतीने राज्यातील बांधकाम कामगारांसाठी राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेत गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेला भ्रष्टाचार व सावळ्या गोंधळास जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड सर्वस्वी जबाबदार असून त्यांची ताबडतोब हकालपट्टी करा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने विष्णू कारुंपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे बुधवारी सायंकाळी 5 वाजता जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
बांधकाम कामगार एकजुटीचा. चले जाओ, चले जाओ,
एसीएल चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
एसीएल चले जाओ.
सुधीर गायकवाड साहेबांचा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.